गेल्या काही दिवसांपासून राज्यात लहान मुलांवर तसेच नागरिकांवर भटक्या कुत्र्यांचे हल्ले यामुळे मोठे वादंग सुरू असतानाच आता पिंपरी चिंचवड शहरात पाळीव श्वानाने एका लहान मुलावर हल्ला चढवला. यामध्ये चिमुकला जखमी झाला असून चिमुकला आपल्या मित्रांसोबत सोसायटीच्या आवारात क्रिकेट खेळत असताना हा हल्ला झाला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सेक्टर बारा स्वराज्य नगरी या ठिकाणी ही घटना घडली. जर्मन शेफर्ड जातीच्या श्वानाने चिमुकल्यावर केलेला हल्ला सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा सर्व प्रकार जर्मन शेफर्ड श्वानाच्या मालकासमोर घडला आहे. जर्मन शेफर्ड श्वानाच्या मालकाने श्वानाच्या गळ्यातील पट्टा निष्काळजीपणामुळे सोडल्याने हा सगळा धक्कादायक प्रकार घडला आहे. सेक्टर बारा स्वराज्य नगरी या ठिकाणी असलेल्या बिल्डिंगमध्ये पाळीव प्राणी पाळण्यास बंदी असताना देखील काही कुटुंब आपल्या घरात सर्रास आक्रमक प्रजातीची श्वान आणि मांजर पाळत आहेत. बिल्डिंगमध्ये सदनिकेत पाळण्यात आलेले प्राण्यांचा त्रास आता तेथील नागरिकांना होऊ लागला आहे. या प्रकरणात पिंपरी चिंचवड महापालिकेने तसेच पोलीस विभागाने योग्य कायदेशीर कारवाई करून दोषीवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे.